Hello friends, good afternoon. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आज आहे गुरुवार आणि जेवण चालू आहे. दर गुरुवारी नैवेद्य दाखवते, तर नैवेद्याचीच तयारी चालू आहे. बटाट्याची भाजी, वरण भात आणि गोड बघेन काय बनवायचं आहे ते. भाकरी तर आहेच केलेली. पाडी ओरडते, त्यामुळे ना आज ब्लॉगला मी उशिरा सुरुवात केली. सगळी कामं पटापट आटपून घेतली आधी. तर आज दिवसभरात बघूया कोणती कोणती कामं करायची आहेत, काय काय करणार आहोत ते व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जसं जसं कामं होत जातील तसं तसं व्हिडिओ मी शूट करत जाईन. वरणामध्ये टाकायला ना थोडीशी पालाभाजी काढून घेते, म्हणजे एकदमच जी कोवळी असते ना नुकतीच आलेली ती. तर ही बघा, ही अशी कोवळी कोवळी घेते काढून, जास्त नाही घेणार आहे, थोडी थोडीच घेते. मधली मधली काढली तरच बाकीची यांना ग्रोथ होईल. मार्केटमध्ये न जाता असं परसबागेतली भाजी काढायला खूप छान वाटतं ना. थोडीशीच घेतली मी काढून, बस झाली तेवढी वरणामध्ये टाकायला. आणि केंबऱ्यांना तोंडावर भरपूर फिरत असतात. नारळीच्या इकडचं काम थोडं थांबवलंय आणि सुयोग ना तिकडे तासतायत. तर वरच्या भागात आता काय करणार आहोत ते मी तुम्हाला नंतर सांगेन, तोपर्यंत तुम्ही वेट करा. नैवेद्यासाठी वरण आणि तिखट बटाट्याची भाजी बनवली. ऊन बघा किती आहे बाहेर, ऊन आहे खूप.
ऊन खूपच आहे.
कुठे लावणार आहे?
ह्याच्यात लाव का इथे?
पण ते असं जास्त होतं काय पसारा त्याचा? नाही ना?
हा, तिकडे दिसतो.
लावा मग. हे अळूचा कांदा लावतोय आम्ही इकडे. ते वरचं काढून टाकलं काय पानं? वरचं पानं काढून टाकलं.
होय, त्यातनं आता नवीन येतील ना कुठली.
आणि हे अननसाचं पण लावायचं आहे ना.
किती आहेत?
तीन आहे. इथे दोन लावतो असे एकत्र.
अच्छा, जास्त ते असं हे नाही होत,
काय?
जास्त वाढत बसतात ना ते एकदम अळू.
एक लावलं की बरेच होतात.
असं आहे काय? इकडे एक आणि इथे दोन लावले, छोटे छोटे होते ते. अननसाचं कुठे लावणार?
इथे.
इकडे?
हो.
पण ते जास्त वाढत नाही ना जाणार?
नाही.
किती वाढतात तरी?
आता एक त्याच्यावर वाढणार तर त्याच्यावरती आहे. हो.
म्हणजे जास्त लगेच नाही ना अडचण होणार तिकडे?
नाही नाही नाही, लगेच नाही.
मग ठीक आहे.
इथं मध्ये लाव मग.
इकडून यायला जायला भेटायला पाहिजे ना.
ती त्या साईडला लाव.
हा तिकडे लावा एक साईड आपली, मध्ये नको इकडे ना. हे पण काढायचंय ना, अजून राहिलंय.
इकडे असं लावतो.
हा चालेल, इथेच लावा. मग तो पण काढून लावा, आतमध्ये नारळीने राहतो.
हां, इकडे लाव असं.
हा इथे अननसाचे तुरे लावतोय ते वरचे. इकडे एक आहे आणि आधी आम्ही लावलेला तो पण आहे, तर तो पण काढून लावणार आहे. आणि मी ना कालच्या व्हिडिओमध्ये बोलली होते की लिंबू आणि तेजपत्ता काढायचा आहे, पण तो काढून टाकायचा नाहीये, दुसरीकडे ट्रान्सफर करायचा आहे. कारण की इथे आम्हाला जागा ना मोकळी ठेवायची, फक्त नारळीनीच असणार आणि बाकी कुठलीच फळझाडं वगैरे नसणार इकडे. तर ती कुठे लावतोय सुयोग कधी काढणार माहीत नाही, कारण 2 दिवस झाले पाऊस नाही अजिबात, ऊन आहे. तर उन्हात तर नाही काढणार, पाऊस चालू असतानाच काढणार ना आपण, पाऊस चालू असतानाच काढणार आणि ना दुसरीकडे लावणार आहे. म्हणजे जिथे आपण भाजी लावली ना त्याच्या पाठी बरीच जागा आहे, तर तिथे लावणार आहे लाईनीत. अशा अजून झाडं आणायची होती ते पण राहिलंच ना नर्सरीमधून, मनासारखं काही मिळालं नाही, तर बघू नंतर.
कैची आणखी.
काकडी काढते खायला. एक एवढी लांबडी होती इकडे, पण ती पवार काकींना दिली, कारण की त्यांनी आमच्यासाठी ना नाचणं आणलंय लावायला, तर ते मी नंतर दाखवते तुम्हाला. एक काढतायत, ती मोठी झाली ना चांगली, ती काढा. तसं आम्ही 2 दिवस खातोच आहे काढून. आणि इथे कढीपत्ता लावलाय, भरपूर ठिकाणी लावला वाटतं,
हो, 2-3 ठिकाणी लावला.
3 ठिकाणी लावलेत ना.
आणि हा पहिला आपण उन्हाळ्यात लावलेला तो आहे, त्याला काही जोरच नाही पण.
हा काय छोटा, त्याला जोरच नाही, तेच ना. आणि आता पाऊस नाही 2 दिवस म्हणून हे बघा कसे सुकले आहेत ना सर्व. इकडे आहे बेलाचं झाड. चवळीच्या शेंगा ह्या सुकलेल्या ज्या आहेत ना 3 मिळाल्यात, तर म्हणजे आम्हीच ठेवून दिल्या होत्या, जून झाल्या होत्या म्हणून, तर आता त्या बियाण्याला आम्ही ठेवून देणार.
ह्या कशा पहिल्याच आल्या होत्या ना, मग ते काढायला पण भेटले.
सर्वात आधी आलेल्या त्या.
तीनच होत्या ना त्या, आपण ठेवूनच दिलेल्या होत्या. आणि आता अजून आहेत, पण ती आता देणार आहे एक जोडी करून उद्या सकाळला. का आता 1:30 वाजला. आणि हे पवार काकीने आणलेलं आहे नाचणा लावायला, आणि हे थोडंसं खत आहे त्याच्यामध्ये टाकायला. नाचणा लावायचं आहे म्हणूनच तिकडची जागा वरची साईड आहे ती, तिकडे तासलंय सर्व, पण ते बहुतेक काहीतरी कमी पडेल तासलेलं, तर अजून तासावं लागणार आहे. नंतर जमीन खोदायला लागेल. जशी जशी प्रोसेस आम्ही करू ना तशी व्हिडिओमध्ये आम्ही नक्की दाखवू नाचणं लावण्याची. आणि आम्ही सुद्धा ना फर्स्ट टाइमच करणार आहे हे सगळं, तर बघूया कसं होतंय. जेव्हा नाचणं पेरतात ना तेव्हापासूनच आम्ही इकडे करणार होतो आमच्याकडे, पण पवार काकी बोलल्या की नाही मीच पेरते सर्व, आणि मग जेव्हा मोठे होतील मग तेव्हा लावताना मी देईन तुला असं बोलल्या. मग तसं त्यांनी आणून दिले. आणि आज ऊन 2 दिवस खूप आहे तर काम पण जास्त काय होणार नाही. आणि आता ऑलमोस्ट कामं आमची झालेलीच आहेत, फक्त लिंबू वगैरे लावायचं होतं, पण ते पाऊस जेव्हा स्टार्ट असेल तेव्हा, आता पाऊस नाही आहे. तर चला मग जेवून घेऊया आणि थोडा वेळ आराम करूया. या दोघी बहिणींची ते मारामारी चालू आहे बघा कशी. ही बारकी काय कमी आहे, मुद्दामून जाते कळ काढायला तिची. मध्ये ड्रम ठेवलेला असून पण लाडाने करतात ते, असं काय एकमेकांना जोरात नाही करत. वसू, ए वसू, काय ग वसू? वसूला बरोबर समजतं. वसू हिचं अजून नाव अजून काही ठेवलेलं नाही आहे, महिना झाला तरी. ए लागेल तिला. पाडीचं नाव वसूच्या रिलेटेडच ठेवायचं आहे, जसं की दोनच अक्षरी. आम्ही सगळ्या गायींची नावं दोन अक्षरीच ठेवतो, म्हणजे घ्यायला सोपी पडतात पटकन आणि समजतात पण.
समजतात त्यांना बरोबर.
हां, आता आमच्या प्रत्येक गायींना त्यांची त्यांची नावं बरोबर कळतात. येतोय, घेतलंय ना?
येतंय का? खिडकीत आहे.
हां.
जरा ड्रिल मशीनने होल पाडायला सांगितलंय, कारण की हे बघा मार्केटमधून येताना ना हे आणलं होतं, असं पॅकेटसारखं असतं ना ते, तर कायनी बहिणी ठेवायला त्याच्यामध्ये, कारण फ्रीजचा कवर आहे आमचं, तर फ्रीजच्या कवरमध्ये जे साईडला कप्पे असतात ना त्यामध्ये ठेवलं ना की जास्त असं लोड होतो आणि मग ते कवरचे ते कप्पे असतात ते सगळं ना फाटतात, म्हणून मग मी हे आणलं. आणि हे ह्यांनीच बघितलं, माझं काय लक्ष नव्हता गेलेला, तर म्हटलं हे लावूया आणि ह्याच्यामध्ये आपण ठेवूया, काय छोटं मोठं असतं सगळं ते. अच्छा, स्क्रूचं ते जाड आहे का पुढचं, मग काढताय आता? आहेत ना आपल्याकडे पातळ. कॅलेंडरला पण जागा नाही आहे ॲक्च्युली. आम्ही ना तो विंडोच्या इथे कॅलेंडर लावायचो, पण आता पावसाची जड येते ना तर सर्व भिजतो, म्हणून मी जिथे आपण कपडे अडकवतो तो हुक आहे ना तिकडे लावून ठेवलेलं. तर त्यांना आता सांगते की जरा कॅलेंडरसाठी पण जागा करा, एक स्क्रू लावा. स्क्रू बोलतात ना याला, स्क्रूला. अच्छा, तिकडे आधीच हे केलेलं होतं काय मशीनने? काय होतं तिकडे आपण लावलेलं तिथे? अच्छा, आपण एकदा TV लावलेलं त्याचं आहे ना ते.
हा, टीव्हीच आहे.
हां, तर तिकडे आता आम्ही कॅलेंडर लावतो. तर कॅलेंडर पण सेट झालेला आहे एक साईडला.
काम दिले बघा. ही आमच्या डॉलीची माळ आहे, ती या रशीमध्ये परत बनवायची.
तुटले.
ही बघा, ही अशी रशी आहे, त्यात ही डॉलीची माळ तुटले.
ही पण आम्हीच बनवलेली.
हां, ही पण आम्हीच बनवली होती. ही डबल असते तर आम्ही एक माळ दोघींना बनवली होती, सिंगल सिंगल करून.
नाही तर हे असं डबल असं मग ते अगदी जाड वाटतं गळ्यामध्ये, म्हणून.
हां, डबल असतं ते, जाडं खूप बरोबर दिसत नाही. आणि हे बघा, आता हे मी इकडे कॅलेंडर लावलं आहे.
माझं काम केलं ना म्हणून त्यांनी मला काम दिलं.
हां, आणि हे इकडे हे लावून दिले Pradnya ला. तर याला काय म्हणतात ते मला माहीत नाही. हे कवर आहे असं.
<laughs>
तर त्याच्याबद्दल आता हिला मी ओवायचं काम दिलं बघा इथे. आणि इकडे रशी आहे.
मी मुरकी पण बनवते घरात.
हां, ही मोरकी पण बनवते, शिकले ती बघून.
युट्यूबला बघितलं आणि तशी बनवते.
बाबीला आम्ही जे मोरकी लावली ते बनवले आम्ही रशीची.
हे काय
आता वसुला पण बनवायचे.
कापूनच टाकू का हे सर्व?
हां, कापून टाकते, काय कामाचं नाही आता.
कैची द्या मला जरा, हा. कारण हे बघा असं हे झालंय.
हां, कापून टाकते, खराबच झालंय सगळं, निघालंय निघालंय.
हाताने निघतंय पण नाही निघणार. ओवते वेळी ओवताना काय म्हणजे नुसतं हेच करायचं आहे, आतमध्येच टाकायचं.
हां,
पण आम्ही जरा डोकं लावून म्हणजे हे दोन केलं होतं म्हणून बरं झालं, कारण की डॉली तेव्हा काय लहान होती ना, मग तिच्या गळ्यात तर अगदीच.
हम्म. हो, लहान होती आणि ते टाईट पण झालं होतं खूप, एकदम घट्ट झालं होतं ते.
आता मला वसूला पण, वसूच्या गळ्यात नाही ना आपल्या
हम्म. वसूला मुरकी बनवायची.
मुरकी पण आणि गळ्यात पण नाही ना तिच्या, की आहे नाही
हम्म, हम्म. गळ्यात तिच्या काहीच नाही, एक रशी आहे फक्त बारकी.
वसूच्या पण नाही, वसूला पण घ्यायचं आहे मला, कारण ना आम्हाला गुरं अशी बोलतात ना आपण काय गळ्या बिळ्यात नसलं की ते चांगलं नाही वाटत आम्हाला, ते भोंडं नाही वाटत.
हा, असं बुंडी असते की बरोबर नाही वाटत असं.
त्या पण जरा असं लेडीज सारख्या आहेत ना, म्हणजे लेडीजच आहेत ना त्या पण,
हा,
तर त्यांना ते असं ते बरोबर नाही वाटत. आणि आमची ती राधा आहे, तिला किती पण चांगलं नटवलं तरी ती काय उपयोग नाही,
तिला शिंग नाहीत ना तिला, तर ती सगळं बाहेर काढते डोक्यातून.
बाहेर का रात्रीच्या वेळेस सगळं तिचं असं बाहेर आलेलं असतं मानेतनं.
हो.
रशीचा माप घ्यायला लागेल ना मला.
हां, तर आता हे
हे आता तात्पुरतं मी करते, नंतर नवीन घेऊन येईल ना,
नवीन तिला आणूया चांगली.
कारण आता अगदीच नाही गळ्यात. तुटलं कसं काय तिचं?
अरे हे बघ ना, तुटायला सगळं ते हे झालं, हे बघ. झाली 2-3 वर्ष झाली.
हा रशी खराब झाली.
3 वर्ष झाली ना. तेव्हा डॉली किती लहान होती.
हो
जेव्हा आपल्या गाई खाली होते ना तेव्हाची आहे ती,
अच्छा,
खाली आपण केलेली.
खाली कुठे? हां हां होय खाली कलर गेलेत ना त्यामुळे समजत नाही काय, म्हणून म्हटलं नवीन घेऊ है ना.
हम्म. हम्म. हो.
तिच्या मोठीच्या पण नाही, मोठीला तर सापडतच नाही, किती शोधत होतो माहिती आपण गेल्या वेळेला मोठीसाठीच ना. हां गौरीसाठी, गौरीला नाही का आपण जाऊन बघायचो, पण ते काय आपल्याला चांगली नाही दिसत होती मार्केटमध्ये.
गौरीसाठी नाही, वसूसाठीच.
मग
वसू लहान होती ना,
अच्छा वसूसाठीच, हां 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 बरोबर.
तिला गौरीला आपण मोठी मोरकी बांधली ना, तिच्या गळ्यात दुसरं काय आहे, रशी आहे.
हां मग ते तिला पण आणायचं,
हम्म.
एकटीला कशाला ठेवायचं. मला ना ॲक्च्युली लहान वासरासाठी ते हे मिळतच नाही, कवड्याची माळ असते ना ती, ती आता बघूया, असतात त्या पण काही वेगळ्या आहेत प्लॅस्टिकच्या, ते काय बरोबर वाटत ना.
हम्म. ही आता ओवायला सुरुवात केली, एक साईड झाली, आता दुसरी साईड.
नाही एक्साइट अजून बघते, मणी मला वाटतं कमी पडणार आहे.
नाही, त्याच्यातच तिच्या पहिले हीच होती ना.
आहे त्याच्यातच आता थोडं काय करूया, अगदीच काय नाही तर.
हम्म. ही बघा, ही माळ प्रज्ञान बनवले. प्रज्ञाच्या आईचा फोन आला आहे, त्याच्यामध्ये फोनवर बोलते. तर आता ही बघा, ही एवढी अशी बनवली अशी. तर आता ही मी डॉलीला बांधून घेतो.
जेवण वगैरे सगळी कामं उरकलेली आहे आणि आत्ता झोपायची तयारी. मगाशी माळ ओवता ओवता आईचा फोन आला, तर मी फोनवर बोलत होती आणि ह्यांनी मग ती माळ कंप्लीट केली, बनवली आणि डॉलीच्या गळ्यात घातली. तर चला, व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. आता मला एडिटिंगसुद्धा करायचं आहे. एडिटिंग केलं तरच उद्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर चला मग व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.